स्वागत आहे मंडळी तुमचं गावाकडच्या ब्लॉगमध्ये. आम्ही गेलो होतो बघा मामाच्या गावाला मंडईनिमित्त. आदल्या दिवशीची झाली होती मंडई, दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो शेताकडे फिरायला. तर इथे ना सगळ्यांचे मिरच्या वाड्या आहेत. मिरच्या, वांगी, टमाटर, आलू, लसूण, कांदे असे वगैरे लावलेले होते आणि लावतात इथे. माझे मामा वगैरे पण लावत होते. आधी इथे एक विहीर होती, त्या विहिरीच्या संपूर्ण वाड्यांना पाणी जात होता आणि त्या विहिरीचंच पाणी वापरत होते. पण आता कसं सगळीकडे शेतामध्ये, घरी बोरवेल वगैरे खोदतात आणि ज्या पूर्वीच्या विहिरी आहेत, पूर्वीच्या बोरवेल आहेत, त्यांची जी पाण्याची पातळी आहे ते खाली गेली, मग ते सुकतात. आता तर पाणी असते, पण एक महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर ते सुकतात, म्हणजे पिकं निघायच्या आधी. म्हणून ते काही आता इथे वाडी लावत नाही, मिरच्या वाडी वगैरे. दुपारी जेवण झालं, मग गेलो आम्ही तळ्यावर. तळ्यामध्ये थोडंसंच पाणी होतं, जास्त नव्हतं. ते पण 2 महिन्यानंतर किंवा 1 महिन्यातच सुकून जाणार आहे. थोडंच पाणी होतं आणि इतका थंडगार पाणी होता. रुद्रांश पण आला होता आमच्यासोबत. मी, मावशी, ताई आणि रुद्रांश असं आम्ही गेलो होतो तळ्यावरती. आणि तळ्यावर कशाला गेलो होतो, तर हे मच्छ्या वगैरे नाही पकडत आहेत, तर इथे सुंदर अशी कमळाची फुलं होती, तर त्या फुलांची कांदे काढतात आणि एक वेगळ्या प्रकारचा काहीतरी कांदा म्हणतात, तो उकडून खायला छान लागतात. कमळाच्या कांद्याला बोडुंदे, फुट्ट्या म्हणतात आणि अजून ते काय कांदे असतात ते माहिती नाही, पण मी पण खाल्ली आहे. मी लहान होती तेव्हा आम्ही पण काढायला जात होतो. आणि असं म्हणतात माझी आई वगैरे की आम्ही लहान होतो, माझी आई, मावशी वगैरे म्हणतात की आम्ही लहान होतो त्यावेळेस सुका पडत होता, एवढं पीक वगैरे होत नव्हतं त्या काळामध्ये. तेव्हा आम्ही हे कंद काढायला जात होतो, उकडून खात होतो आणि एकदम जसं आपण जेवण करतो आणि पोट भरतो त्या पद्धतीनं आपलं पोट भरत होता. तर आम्ही हे कंद खाऊन जगत आलो असं म्हणतात ते. आणि बऱ्याच वर्षानंतर मग यांना कसं सगळे पाहुणे, बहिणी वगैरे, बहीण लेकी ह्या सगळ्या पाहुण्या जमतात ना, तेव्हा एक वेगळीच मजा असते. तर त्यांना सुचलं की चला तळ्यावरती जाऊया आणि कांदे काढूया. आणि त्यात हौशी म्हणजे माझी मावशी. माझी मावशी खूप हौशी आहे, तर ती गेली कांदे काढायला आणि त्यांच्यासोबत आम्ही पण. मी म्हटलं चला, माझी पण सवय आहे, मी गावखेड्यात गेली ना तर तिथल्या वातावरणाशी एकरूप होऊन जाते. तसं मी गावखेड्यातच वाढलेली आहे, पण मला ह्या अशा गोष्टी करायला आवडतात. तर मी पण गेली होती त्यांच्यासोबत आणि मी गेली तर मग माझा रुद्रांश पण आला. त्याला पण पाणी, चिखल, गावखेडा, गावातली कामं, त्याला पण असं मध मध व्हायला, लुडबुड करायला आवडते.
ते फुट्या नाही काढस का?
मग आम्ही गेलो तळ्यावरती.
पाय ते बाई गेली, जास्त खोल नाही आहे रुद्रांश. होते जा रहा है तो जा. पॅन्ट निकाल. फेक ग मेलात, असा फेक, फेक. हं.
आम्हाला नाही आहे, तुलाच काढता येते का? पांढरा बी गुलाब आहे रे.
सुंदर अशी कमळाची फुलं होती, गुलाबी कलरची आणि पांढऱ्या कलरची. मी तर फुलं घेतली बघा. आणि त्या फुलांना असा कोकम लागतो, त्याला आम्ही लहानपणी भातभाजी म्हणत होतो. ते पण मी बरेच खाल्ले आणि बऱ्याच वर्षानंतर खाल्ले. म्हणजे कसं, लहानपणी आम्ही काय काय थ्रिल केलो माहिती नाही, पण तेवढ्या वर्षानंतर अनुभवायला आठवणी पण ताज्या झाल्या आणि छान वाटलं. आणि ही बघा, हीच आहेत ती कंद काळ्या कलरची. हात पण काळे होतात आणि चिखलामध्ये असतात, तर भरपूर चिखल लागलेला असतो. चांगला 10-12 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा लागतो, तेव्हा कुठे चिखल निघतो.
आता येतील नसतील काहीच, है ना? ढोकरा बी खात असतील ना बारीक बुरीकले? दिसले होते? तुझी साडी ओली होते ना, तर डोंगराकडनं बी खोस चांगली वरती. अंग पाय झाला धुवून एक तर. चला, धावूच नको.
जाऊ नाही देणे.
हाँ, चप्पल निकाल. हाँ, जा, जा, वो कमल का फूल ला, वो गुलाबी. पैंट ऊपर कर और ऊपर कर, ज्यादा ऊपर कर और ज्यादा ऊपर कर, नहीं तो निकालच ले. निकाल ले, नंगरू बन जा, निकाल ले. केवढा निघाला? एवढूसाच निघाला. हो का? ते होत का लहान पानायचे ना, मोठ्या पानायचे नव्हत. थांब बेटा, हाय चप्पल ठेव इकडे, इकडे चप्पल ठेव, चप्पल धरून नको जाऊस.
गाडी.
मग म्हणून तसे दंडार नको आणू म्हणता गाड्या ना हे ना ते. तुझ्या का सगळा दंडार धरावचा का? तू कमळाच्या फुल आणशील बरं मावशी. समोर जा. साडी खोसना तर तुझी फिजल. चल, तिकडे पण पाणी आहे ना बेटा, तिकडे बी चल ना. हे येले फुट्या बोडून दे राहतात का हे कांदे? तर फुट्या बोडून दे नाही काढले ना. अरे इधर से, ए लड़का, इधर से नीचे से चल. आटला आहे पाणी, चल, पाणीच नाही आहे. फुट्या काढशील ना तर जरासे चांगले लागतात ना फुट्या. मस्त गुलाबी फुलं आहेत, आहे ना? मस्त गुलाबी फुलं आहेत. पाणी आटलं ना, ढोकरं ढाकरं तर मच्छ्या खात असतील, एकही नसतील मच्छ्या. चल चल म्हणे ना. हो, असे असे जाल म्हणलं ना कोणीकडं तर. कोणत्या पानायले राहतात कांदे तर दाखवशील. हं.